नमस्कार मित्रांनो, तर आज मी आलो आहे श्री साफल्य बालाजी मंदिर लोहा या ठिकाणी. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या मंदिराबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. चला तर मग आजचा ब्लॉग स्टार्ट करूयात. श्री साफल्य बालाजी मंदिर हे नांदेडपासून सुमारे 35 किलोमीटर अंतरावर आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारावर आपल्याला असंख्य देवीदेवतांच्या मूर्ती पाहायला मिळतात. श्री साफल्य बालाजी मंदिराचे आर्किटेक्चर हे खूप सुंदर आहे. श्री साफल्य बालाजी मंदिराची स्थापना 2000 साली विठ्ठल गायकवाड यांनी केली आहे. या मंदिरामध्ये गुढीपाडवा आणि दसऱ्याला जत्रा असते. श्री साफल्य बालाजी मंदिरामध्ये तिरुपती बालाजीच्या मूर्तीची प्रतिकृती पाहायला मिळते. ज्या भक्तांना तिरुपती बालाजीला जाणे शक्य होत नाही त्यांच्यासाठी श्री साफल्य बालाजी मंदिरामध्ये तिरुपती बालाजीच्या मूर्तीची प्रतिकृतीची स्थापना करण्यात आली आहे. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला बालाजीच्या सुंदर अशा मूर्तीचे दर्शन होते. मंदिराच्या समोर आपल्याला बालाजीचे वाहन गरुड देवाचे मंदिर पाहायला मिळते. मंदिराच्या मागे आपल्याला देवी पद्मावती आणि देवी महालक्ष्मी यांचे मंदिरे पाहायला मिळतात.
मंदिराच्या समोर डाव्या बाजूला नवग्रह मंदिर देखील पाहायला मिळते. मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या समोर हनुमानाचे मंदिर पाहायला मिळते. मंदिरामध्ये हनुमानाच्या मूर्तीचे दर्शन होते. बालाजी मंदिरामध्ये भाविकांची नेहमीच गर्दी पाहायला मिळते. आजूबाजूच्या परिसरातील तसेच बाहेर राज्यातून देखील भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात आणखीन एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत जय शिवराय.